दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
याच्यामध्ये सा- साधारण आठ किलोच्या गांजाची किंमत साडेसात आठ लाख रुपये, तसेच गाडीची किंमत साडेसात आठ लाख रुपये, असा एकूण साडे पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त करत आहोत.
Turbhe पोलिसांना Turbhe M I D C भागात काही जण अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी संशयित गाडी अडवली. गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये आठ किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी गांजा हा अंमली पदार्थ आणि दोन आरोपींना अटक करत गाडी देखील जप्त केली आहे. Turbhe पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
अ, Turbhe पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इंदिरानगर एरियामध्ये अ, दोन इसम एक गाडी घेऊन अंमली पदार्थांची विक्री करण्याकरता येणार आहेत अशी गोपनीय माहिती अ, Turbhe पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने Turbhe पोलीस स्टेशनची डीबीची टीम त्या ठिकाणी रवाना होऊन सापळा रचून अ, ती गाडी अ, पकडली असता त्या गाडीमध्ये आपल्याला अंदाजे अ, साडेसात ते आठ किलोचा गांजा अ, आपल्याला मिळालेला आहे. तसेच त्या गाडीमध्ये दोन इसम देखील मिळालेले आहेत. सदर अ, प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम Turbhe पोलीस स्टेशन येथे चालू आहे. याच्यामध्ये सा- साधारण आठ किलोच्या गांजाची किंमत साडेसात आठ लाख रुपये, तसेच गाडीची किंमत साडेसात आठ लाख रुपये, असा एकूण साडे पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त करत आहोत.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.